आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. बदलत्या वातावरणामुळे संसर्गजन्य आजारात वाढ. नागोठणेमधील खाजगी शासकीय रुग्णालय फुल्ल. नागरिकांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणे गरजेचे. डॉक्टर रोहिदास शेळके. नागोठणे, रोशन पत्के. वातावरणातील सततच्या बदलामुळे नागोठणे विभागामध्ये ताप, सर्दी, खोकला यासारख्या संसर्गजन्य रोगामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. कधी ऊन, कधी पाऊस तर कधी थंडी. वातावरणातील या सततच्या बदलामुळे संसर्गजन्य आजारात वाढ झाली आहे. सदर सदरच्या उपचारासाठी नागोठणे विभागातील नागरिक शासकीय आणि खाजगी रुग्णालयाचा आधार घेत आहेत. सततच्या वातावरणात होणाऱ्या बदलामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या आजारामध्ये प्रामुख्याने श्वसनाचे आजार, सर्दी, खोकला, घसा आणि ताप अशा समस्यांनी विभागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. एका रुग्णाला उपचारासाठी दोन ते तीन वेळा रुग्णालयात जावे लागत आहे. आजारामुळे रुग्णांमध्ये अशक्तपणा वाढत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र नागोठणे व खाजगी रुग्णालय अशा दोन्ही ठिकाणी रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ झालेली दिसत आहे. नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात रोज सुमारे दीडशे ते दोनशे रुग्ण उपचारासाठी येत आहेत, अशी माहिती येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट यांनी दिली. त्याचप्रमाणे खाजगी दवाखान्यात शंभरहून अधिक रुग्ण येत असल्याची माहिती येथील तज्ज्ञ डॉक्टर रोहिदास शेळके यांनी दिली. रुग्णालयाच्या आढाव्यानुसार खोकला, सर्दी आणि ताप यांचे रुग्ण सर्वाधिक आढळत आहेत. नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिरसाट यांच्या मते वातावरणात सदर सतत बदल होत आहेत. रुग्णालयात येणारे बहुतांशी रुग्ण हे सर्दी, ताप, खोकला आणि घशाच्या आजाराचे आहेत. मलेरिया आणि डेंग्यूचे रुग्ण क्वचितच आढळत आहेत. त्याचप्रमाणे पाणी उकळून घेणे, स्वच्छ पाणी पिणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे परिसर स्वच्छ ठेवल्यास संसर्गजन्य रोगाचा धोका कमी होतो व रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पौष्टिक आहार घेणे गरजेचे असल्याची माहिती डॉक्टर रोहिदास शेळके यांनी दिली.
आज आपण नागोठणे येथे एक गुरुप्रा गुरुप्रा योग क्लिनिकमध्ये आपण आलेलो आहोत डॉक्टर आर एन शेळके यांच्या. तर शेळके डॉक्टर साहेब आपल्यासोबत आहेत. तर सर, आपण काय सांगाल की आज अचानक पेशंटची संख्या थोड्या दिवसात वाढलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता होत असलेला हवामान बदल, अचानक पडलेला पाऊस आणि तसंच दिवसा अं, ती उन्हात अं, ऊन वाढत आहे, ह्या दोघांच्या मिश्रणामुळे ही रुग्णांची संख्या वाढलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पर्टिक्युलरली सर्दी खोकल्याचे आजार, तापाचे पेशंट, तसेच काही अंशी डेंग्यूचे पेशंट पण आढळत आहेत.
आणि असंच जर वातावरण जर राहिलं तर लोकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी आपण काय करायला पाहिजे? पूर्वी जसं कोरोनाच्या काळामध्ये आपण मास्क बांधायचो, त्या प्रकारे आपण प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. पाणी प्रत्येकाने उकळून गाळून घ्यायला पाहिजे, कारण आता हा जो पाणी येतोय आणि पूर्वीची पाऊस पडल्यामुळे जी माती साठलेली आहे, तो दूषित पाणी पिल्यामुळे आजार वाढत आहेत. काही अंशी कावीळचे पेशंट पण आढळतात. तर याला आपण सगळ्या नागरिकांनी जर पाणी उकळून गाळून प्यालो आणि तसंच आपण मास्क वापरलं तर या आजाराला आपण प्रतिबंध करू शकतो.
धन्यवाद आपण सर आमच्या प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल. त्यामुळे नागोठण्यातील नागरिक सुद्धा, विभागातील नागरिक सुद्धा सतर्क होतील आणि पेशंट रुग्ण कमी होण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.